सोलापूर न्यूज मध्ये सगळ्यांचं स्वागत मोहोळ मतदारसंघाचा आमदार म्हणून मला मोहोळच्या जनतेने तब्बल एकतीस हजार देखील निवडून वास्तविक मता ज्या त्या आमदारांकडे तिथल्या तिथल्या नगरपालिकेची सूत्र दिली पाहिजे पर परंतु महाराष्ट्रामध्ये मोहोळ हे एक अपवाद मतदारसंघ आहे की आमदार असताना सुद्धा माझ्या मतदारसंघातले असणारे मोहोळ नगर निवडणूक अनगर नगर पंचायतीच्या निवडणुकीची सूत्र हे माड्याचे खासदार धरेशील मोहिते पाटील यांच्याकडे पक्षाने दिली गेल्या आठ दिवसापूर्वी ज्यावेळी पक्षाची बैठक झाली त्यावेळेला पक्षाने मला विचारलं होतं स्वतः पवार साहेबांनी मला विचारलं होतं की मोहळचं काय त्यावेळी मी पवार साहेबांना सांगितले की खासदार धरेशील मोहिते पाटलांना विचारा अनगर पंचायत समितीचं काय तर मी म्हणलं खासदार धरेशील मोहिते पाटलांना विचारा ते म्हणाले तुम्ही असं कसं आसक काय म्हणताय तर मी म्हणलं मी आमदार असताना मी मतदारसंघात फिरत असताना त्या नगर परिषदेच्या संदर्भामध्ये मोहोळमध्ये येऊन खासदार धरशील मोहिते पाटील बैठका आहेत पक्षाच्या आणि ज्या रमेश कदम माजी आमदारानं मला पराभूत करण्यासाठी या मतदारसंघात जंगजंग जंग पचाडलं अशा पराभूत पक्षविरोधी काम केलेल्या माणसाला घेऊन पक्षाच्या निवडणुकीची रणनीती ठरवत आहेत त्याच्यामुळं मी या निवडणुकीपासून मला अलिप्त ठेवण्यात आलेलं आहे तर मी ह्या निवडणुकीपासून अलिप्त राहतो या निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणच्या नगरपंचायती आणि नगर परिषद जर जिंकल्या तर त्याचं श्रेय हे धरेशील मोहिते पाटलांना जाईल आणि जर दोन्ही ठिकाणी पराजय झाला तर याचंही सगळं जबाबदारी धरेशील मोहिते पाटलांनी घ्यायची हे बघा की धरेशील मोहिते पाटलांनी पंढरपूरला आठ ते दहा सभा घेतल्या त्यांनी मंगळवेड्याला आठ दहा सभा घेतल्या माड्यामध्ये आठ दहा सभा घेतल्या त्यांनी मध्ये जानकारांसाठी तळ ठोकून बसले करमाळ्यात नारायण पाटील आमदारांच्या सभा घेतल्या मोहोळ मतदारसंघामध्ये धरेशील मोहिते पाटील आले नाहीत मी त्यांना वारंवार विनंती केली की तुम्ही मोहोळ मतदारसंघात एकतरी सभा द्या जेणेकरून मोहिते पाटलांची सभा झाली तर जिल्ह्यामध्ये थोडं मतदारसंघात वेगळं वातावरण तयार होईल परंतु मोहिते पाटलांचं आणि आनगरकरच्या राजन पाटलांचं हे तीन पिढ्याचं नातं आहे आणि त्या तीन पिढ्याच्या नात्याला कुठं अंतर पडू नये म्हणून धरशील मोहिते पाटलांनी मोहोळ मतदारसंघामध्ये मला सभा दिली नाही माझ्या सभेच्या प्रचाराला ते आले नाहीत तर मग ते माझ्या प्रचाराला आले नाहीत त्यांनी मला कुठली सभा दिली नाही मग नगरपंचायतीची आणि नगर परिषदेची सूत्र ते कसे काय घेऊ शकतात एक वेळ सोलापूरचे खासदार म्हणून ते असले असले तर मी एक वेळ समजू शकलो असतो की माझे खासदार ते मला सिनियर आहेत मी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम केलं होतं परंतु ते माडा मतदारसंघाचे खासदार जिल्हाभर सभा घेत आहेत पण मोहोळमध्ये ते माझ्या प्रचाराला येत नाही कशासाठी येत नाहीत ते तर आमदारांचं त्यांचं तीन पिढ्याचं नातं आहे आणि त्या नात्यात कुठं कुठताही येऊ नये त्याच्यामुळे त्यांनी माझ्या प्रचाराला आले नाहीत आणि त्यामुळं ह्या पूर्ण निवडणुकीची जबाबदारी पक्षाने त्यांच्यावर दिलेली आहे आता दोन डिसेंबरला मतदान आहे तीन तारखेला निकाल आहे आपल्याला सगळ्याला कळल की आनगरमध्ये काय होईल आणि मोहोळमध्ये काय होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी खासदार धनश्री मोहिते पाटलांनी ज्या मोहोळ शहरामधून एकूण टोटल पंधरा हजार मतदान झालं एकूण मोहळ शहरामध्ये चोवीस हजार मतदान आहे आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंधरा हजार मतदान पोल झालं पंधरा हजार मतापैकी मला साडेबारा हजार मतदान हो पडलं मत तर मला अशी अपेक्षा होती की महागाडी तयार करायची आणि महागाडी तयारी करून आपली वीसच्या वीस नगरसेवक निवडून आणायचे आणि नगराध्यक्ष आपला प्रचंड मताने निवडून आणायचा जर पंधरा हजारापैकी साडेबारा हजार मतदान मला पडत असेल तर मग नगराध्यक्ष हा आपला होईल ही माझी एकंदरीत रणनीती होती परंतु ती रणनीती माझी फेल करण्याचं काम हे खासदार धरशील मोहिते पाटील यांनी रमेश कदमला हाताशी धरून केलं माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका